महाबळेश्वरनंतर आम्ही निघालो प्रतापगडकडे. जवळजवळ एकवीस किलोमीटर प्रवास होता.
सर जो उठेगा धड़ से कटेगा, कहाँ पे छिपेगा, कहाँ पे बचेगा। सर जो उठेगा धड़ से कटेगा, कहाँ पे छिपेगा, कहाँ पे बचेगा। उठा तो गिरेगा, गिरा तो चिरेगा, छिपा तो मिलेगा, मिला तो मारेगा।
एक तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो प्रतापगडच्या पायथ्याशी. गाडीमधूनच गडाचा बुरुज आणि झेंडा दिसत होता बघा. आता फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर राहिलेला आहे बघा. दोन मिनिटात आपण तिथं आता पोचणार आहे.
pratapgadची लढाई ही एक महाराष्ट्रातली ऐतिहासिक लढाई आहे. या गडावर अफजल खानच्या रूपाने आलेले संकट अफजल खानचा वध करून त्याच्या सैन्याला हरवून परतावून लावले. आज जो हा भगवा आहे तो फक्त आपल्या महाराजांच्यामुळे. शिवकालीन खेडेगाव बघितल्यानंतरनं जेवायला जायचं म्हणलेली, कारण यासनी लागलेली भूक. दिवसभर फिरून फिरून की भुक्कावलेली. खालीच जवळच तिथं आपलं घरगुती जेवण मिळत होतं बघा. जेवण एकदम विषय हार्ड होतं, एकदम साधा आणि सिंपल. आणि ताव मारला आणि निघालो पुढं. pratapgad नंतर आम्ही निघालो रायगडाकडे. रायगडाकडे जाताना हा बघा एक व्ह्यू लागतो. मध्येच रस्त्यातून जाताना ह्या पर्वतरांगा लागतात. त्यानंतरनं आम्ही रायगडाकडे वाटचाल केली. जवळजवळ पासष्ट किलोमीटर होता, त्यामुळं लवकरच जाऊन तिथं आपण आज राहणार होतो. पुढच्या व्लॉगमध्ये बघूया आपण रायगड कसा आहे.